निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री सन्मान्य उदय सामंतजी, कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब, माजी मंत्री आणि आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी, शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख सन्मान्य संजू परब, शिवसेनेचे आपले sindhudurg जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य आमचे मनीष दळवी, मंचावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्वच प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज सन्मान्य आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या sindhudurg जिल्ह्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचार सभेसाठी उपस्थित आहे. मी sindhudurg जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांचं या जिल्ह्यामध्ये मनापासून स्वागत करतो.
माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीचं महत्त्व आणि येणाऱ्या 7 तारखेला आपल्या सगळ्या जणांना इथे उपस्थित असलेल्या किंवा आम्हाला सोशल मीडियावर बघत असलेल्या सर्वच मतदार बंधू भगिनींना, आमच्या महायुतीच्या सर्वच उमेदवारांना आपण मतदार रूपे आशीर्वाद द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळे इथे आहोत. शिंदे साहेब आज आपल्या जिल्ह्यामध्ये आले आणि आज आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते आम्ही शिंदे साहेबांना विश्वास देतो की साहेब, येणाऱ्या 9 तारखेला जेव्हा या महाराष्ट्र राज्याचे sindhudurg किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचे निकाल लागतील तेव्हा सर्वात पहिला फोन तुम्हाला सिंधुदुर्गातून येईल आणि इकडचे निकाल 100% लागले असतील असे तुम्हाला गोड बातमी आमच्या माध्यमातून भेटेल. सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपली ही जिल्हा परिषद आम्ही लढवतो आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमच्या पवार मॅडम, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ह्या सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास घडवायचा आणि पाहायचा आहे. या जिल्ह्याच्या शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवण्याचा मानस आमच्या सगळ्या जणांचा आहे. आज गेली 1 वर्ष आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही कॅबिनेटमध्ये आम्ही काम करतोय आणि ह्या राज्याचा विकास त्यांच्या माध्यमातून कसा होतोय ह्याचा अनुभव आम्ही घेतोय. मी आमच्या जिल्ह्याच्या जनतेला विश्वास देतो की या निवडणुकीच्या माध्यमातून जेव्हा आपण आम्हाला आशीर्वाद द्याल तेव्हा आपल्याला अपेक्षित असलेला विकास जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आमचं हे महायुतीचं सरकार नक्की करून दाखवेल. हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने इथे देणार आहे. शेवटी इथे एकतर्फी लढाईच आहे आता खरं म्हणलं. आमच्या अगोदरच्या सगळ्यात प्रमुख मान्यवरांनी सन्मान्य राणे साहेबांना या महायुतीच्या शिल्पकार म्हणून आपण आभार दिले. काही लोकांनी माझंही नाव घेतलं, हा त्यांचा मनाचा मोठेपण आहे.
पण शिंदे साहेबांना बोलेन की बरं झालं साहेब यावेळी महायुती झाली, नाहीतर नगरपालिकेनंतर इथेही गडबड झाली असती तर डोक्यावरचे केस कमी होत चालले होते. उगाच आमच्या उदय सामंत साहेबांचा आणि आमच्या लोकांचा मनस्ताप वाढत जात होता आणि आम्हाला सगळ्यांची ताकद वेगळी वेगळी करून तिसराचा फायदा घेण्याचा जो काय प्रयोग आमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये सुरू होता ते निलेश साहेब असतील, केसरकर साहेब असेल, आम्ही सगळेजण एकत्र येऊन यावेळी कोण जिंकत असेल तर ते फक्त महायुतीच जिंकणार हा निर्धार करून आज आम्ही सगळेजण चाललो आहे. इथे विरोधकांना कुठलाच स्कोप नाही, प्रश्नच नाही. आम्हालाही बघायचं की कोण समोर येतोय. या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने निलेश साहेबांनी गेल्या एक वर्षामध्ये कामाचा सपाटा लावलाय, जनसंपर्क कसा असतो, आमदार काय करू शकतो हे कुडाळ मालवणच्या जनतेला 10 वर्षाच्या नंतर आता कळलेलं आहे. पहिला आमदार गायबच होता, दिसायचाच नाही. आणि आमच्या केसरकर साहेबांनी तर वर्षानुवर्ष त्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये मंत्री असताना आणि आता आमदार असताना काम केलं आहे. ह्याचाच प्रतिबिंब म्हणून ह्याच्याच मुळे आज आमच्या sindhudurg च्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही इतिहासामध्ये पहिल्यांदा या जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीचे तब्बल 25 उमेदवार आम्ही बिनविरोध करून आमच्या नेत्यांच्या समोर आम्ही ठेवलेले आहे. इथे आमच्या विरोधात किती टीका करून दे ते नाही, ह्यांनी अशा अशा पद्धतीने खरेदी विक्री केलेली, आम्हाला काय गरज आहे? तुम्हाला तुमचे उमेदवार अगर सांभाळता येत नाही, तुम्हाला तुमच्या उमेदवारांचा अगर तुमच्यावर विश्वास नाही, आम्ही नेमकं काय करायचं? तुम्ही सांभाळा तुमचे उमेदवार, त्यांना सांगा आमच्या विरोधात लढवायला. पण मूळ प्रश्न त्या लोकांना, आमच्या विरोधकांना समजला नाही. ज्याचा उल्लेख सन्मान्य निलेश साहेबांनी इथे केला की नेमकं ह्यांना विरोधी पक्षाला की आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना जे गावागावामध्ये ते उमेदवार म्हणून जेव्हा जातील तेव्हा मतदारांना नेमकं काय आश्वासन देतील, कुठला शब्द देऊ शकतात, कुठली निधी देऊ शकतात. पार्लमेंट ते पंचायत पर्यंत सगळीकडे NDA आणि खालती महायुतीचं सरकार आहे, सगळीकडे आमचे नेतृत्व सगळीकडेच आहे. कुठल्याही 1 रुपयाची निधी पाहिजे असेल तर ते आमच्याकडेच यायला लागणार, दुसरीकडे जाऊन उपयोग नाही. दुसरीकडे सगळे दरवाजे बंद आहेत, सगळी दुकानं खाली आहेत, सगळ्याचा सगळा माल हा 5 वर्षाच्या इथेच भरलेला आहे, समोरची सगळी दुकानं बंद झालेली आहे. आणि म्हणून आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना चांगलं माहिती आहे ते उगाच 12-15 दिवस ह्यांच्या विरुद्ध संघर्ष करून निवडणूक लढून आमचं तर काय होणार नाही, ह्यापेक्षा निवडणूक न लढवली बरी.
आणि निधीच्या बाबतीमध्ये मी दोन दिवसा अगोदर आम्ही आणि रवी पाठक साहेब आमच्या पोंडा मतदारसंघामध्ये होतो, प्रचार करत होतो. आमचे महायुतीचे उमेदवार आहेत मामा हळदीव. मी तिथे एक वक्तव्य केलं की बाबा निधी पाहिजे असेल तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी फक्त कमळ आणि धनुष्यबाण दिसलं तरच मी निधी देणार, बाकी दुसऱ्याला देणार नाही. त्याच्यामध्ये काहीच चुकीचं वाटलं नाही, कारण का त्याच्यानंतर सगळेच आमचे विरोधक, हे उबाटावाले, हे महाविकास आघाडीवाले, त्याला मिरच्या झोंबल्या. असं कसं नितेश राणे म्हणू शकतात, हे पक्षपाती आहे, हे संविधानाच्या विरोधात आहे. अच्छा, मग महाविकास आघाडीचं सरकार होतं, हे उबाटाचे जे आत्ताचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे नावाचे, ते तर तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते. विचारा जावा, मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी आमच्यासारख्या विरोधी पक्षाच्या किती आमदारांना त्यांनी नेमकं निधी दिली? आम्ही प्रत्येक वेळी निवेदन द्यायचो, निधीची मागणी करायचो, त्यांच्यासमोर यादी द्यायची. कणकवली मतदारसंघ फुली मारली, खाली हात पाठवला. 2.5 वर्ष माझ्या मतदारसंघाला एकही रुपयाची निधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून आम्हाला मिळाली नाही. आणि मग आता अगर आम्ही विथ इंटरेस्ट अगर परतफेड करत असू तर त्याच्यामध्ये चूक काय? त्याच्यामध्ये चूक काय? म्हणून पहिला तुम्हाला टीका करायची आहे ना, मी सांगेन इकडच्या उबाठा फाबाटाच्या नेत्यांना, तुम्हाला टीका करायची आहे ना, जाऊन सांगा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर काय तुम्ही हो उगाच आमचा मनस्ताप वाढवून ठेवलाय. तेव्हा अगर मुख्यमंत्री म्हणून अगर निधी दिली असती तर सिंधुदुर्गामध्ये आम्हालाही निधी मिळाली असती. आणि म्हणून स्पष्ट भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आज निवडणुकीमध्ये जे जे उमेदवार आमच्या धनुष्यबाणावर, आमच्या कमळ चिन्हावर लढवत असतील, त्याच विभागाच्या विकासाची जबाबदारी ही पालकमंत्री म्हणून आणि राज्य सरकार म्हणून आमची असेल, हा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देऊन जाणार. काही आहे, काही मतदारसंघामध्ये हे अपक्ष कुठेतरी वळवळ करताय, त्यांना वाटतं की बंडखोरी केल्यानंतर त्यांना नंतर कोण 9 तारखेनंतर विचारणार आहे. त्यांना मी काल पण महापण मतदारसंघामध्ये मी आणि आमचे केसरकर साहेब होतो, मी तिथेही सांगितलं, कुठलाही अपक्ष जोही तिथे आमच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात अगर उभा असेल, बंडखोरी केली असेल, सन्मान्य राणे साहेबांचा शब्द ज्यांनी पाळला नसेल त्याला त्या मतदारसंघामध्ये चुकून येणार तर नाही, पण चुकून अगर निवडून आला तर एकही रुपयाची निधी मी देणार नाही, हा ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो.
फिरवा आता त्यांच्याकडे व्हिडिओ, बघून दे जरा त्यांना, डोकं पकडून दे जरा. म्हणून उगाच मतदार बंधू भगिनींना विनंती करेन, आपल्याकडे अधिकृत उमेदवार आहेत, आम्ही 50 चांगले उमेदवार निवडून तुमच्याकडे दिले आहेत, 100 पंचायत समितीमध्ये दिले आहेत, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. त्या त्या मतदारसंघाची आणि त्या त्या गावाच्या विकासाची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची असेल, हा शब्द तुम्हाला मी ह्या निमित्ताने सगळ्यांना देणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला आपल्या सगळ्यांना ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने मी विनंती करेन, जिल्ह्याच्या कानकोपऱ्यातल्या माझ्या सर्व सुज्ञ मतदारांनी ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आदरणीय राणे साहेबांना निवडून दिलं, विधानसभेमध्ये सन्मान्य निलेश साहेब आणि आमचे केसरकर साहेबांना आणि कणकवलीमध्ये मला आशीर्वाद दिला, तसंच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण परत एकदा महायुतीला आशीर्वाद द्या, परत एकदा राणे साहेबांच्या नेतृत्वात ही जिल्हा परिषद पंचायत समिती द्या. पुढची 5 वर्ष या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाच्या माध्यमातून कायापलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हाही शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. आणि म्हणून ह्या निमित्ताने आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. साहेब, आपण नेहमी आमच्या जिल्ह्यात येता, नेहमी आपण मंत्रालय असेल, विधानसभा असेल, जेव्हा जेव्हा आमच्याकडून कुठलंही निवेदन गेलं तर नेहमी शिंदे साहेब मदत करणाऱ्यापैकी आहे. मी तेव्हा 2.5 वर्षाची तक्रार उद्धवजींबद्दल करू शकतो, शिंदे साहेबांबद्दल करू शकत नाही, नाही करू शकत. तेव्हा आम्ही हळूच निवेदन द्यायचो, शिंदे साहेब तेव्हा पण आमची कामं करायची, हक्काने करायचे तेव्हा. म्हणून त्यांना त्यांचे तेव्हाही आभार. आणि आता तर आमचे नेते म्हणून जसं फडणवीस साहेब आहेत, जसे शिंदे साहेब आहेत, आज ते ज्या पद्धतीने आम्हाला कॅबिनेटच्या माध्यमातून या जिल्ह्याला आणि या महाराष्ट्राला न्याय देत आहेत, यासाठी मी त्यांचं मनापासून आभार मानतो. शिंदे साहेब, तुम्ही इथे आलात, आम्हाला सगळ्यांना ताकद दिली, आम्ही तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या 7 तारखेला महायुतीलाच मतदान होईल आणि 9 तारखेला महायुतीचेच फटाके फुटतील, हा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
As per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.